मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या मंत्रिमंडळामध्ये चार महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे. भाजपकडनं पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ आणि मेघना बोर्डीकर यांचे मंत्री म्हणून समावेश त्यांचा करण्यात आला आहे. तर राष्ट्रवादीकडनं अदिती तटकरे यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. तर शिवसेनेकडून एकाही महिला आमदाराला मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं नाहीये. Devendra Fadnavis आंच्या या मंत्रिमंडळामध्ये चार महिलांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. भाजपकडनं पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अदिती तटकरे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मंत्रिमंडळामध्ये चार महिलांना स्थान देण्यात आलेलं आहे. मात्र शिवसेनेकडून एकाही महिला आमदाराला मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. फडणवीसांच्या या मंत्रिमंडळामध्ये चार महिलांना स्थान देण्यात आलेलं आहे. भाजपकडनं पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ आणि मेघना बोर्डीकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आदिती तटकरे यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. मात्र शिवसेनेकडून एकाही महिला आमदाराला मंत्रिमंडळ मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं नाहीये. मंत्रिपदी एकाही महिलेची वर्णी लागलेली नाहीये. एकूण चार महिलांनी मंत्रिमंडळास मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या या मंत्रिमंडळामध्ये चार महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे.
Zee twenty-four Taas.